घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सौमित्राचा प्लॅन ठरलेला असतो. काहीही झालं तरी जानकीला घरी आणायचं. पण नेमकेच सुमित्राचे कान भरल्यामुळे आता सौमित्र तिला समजवायचा पुन्हा एकदा प्रयत्न करतो की आई, तू माझं म्हणणं ऐक, या सगळ्यामध्ये जानकी वहिनीला एकदा घरात येऊ दे, नानांना 2 मिनटं तिच्याशी बोलू दे, त्यानंतर तुला तिचं म्हणणं पटलं नाही तर म्हणजे नानांचं बोलणं पटलं नाही किंवा तुला तिचं वागणं पटलं नाही, 10 मिनटात ती निघून जाईल. सुमित्रा म्हणते, ज्या मुलीने माझ्या नवऱ्याला ढकललंय ती या घरात येणार नाही. सुमित्रा बरोबर आता इकडे ऐश्वर्याच्या मुठीत असते. काय मूर्खासारखा तिने आता जादू केले आणि का मूर्खासारखी सुमित्रा वागत असते याचा अंदाज मात्र सौमित्राला काहीच येत नसतो. सुमित्राच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाहीये असा विचार करून आता सौमित्र इकडे नानांना भेटायला येतो. सौमित्र नानांना म्हणतो, आईला मी सांगण्याचा प्रयत्न केला पण आई काही जानकी वहिनीला या घरात येऊ देत नाहीये. यावरती नाना सांगतात, जानकी जानकी, गोल वस्तू गोल वस्तू. यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, तुम्ही ती वस्तू जर आम्हाला सांगितली, तुम्ही जे काही आहे ते आम्हाला सांगू शकलात तर मी तुम्हाला या सगळ्यामध्ये तुमचा निरोप जानकी वहिनीपर्यंत पोहोचवेन. यावरती नाना आता इकडे सौमित्राला आणि अवंतिकाला सांगतात, मला ज्या वस्तूबद्दल म्हणजे सांगायचे ते फक्त जानकीच समजू शकते. हे ॲक्शन करून ते सांगू शकतात, कारण बाकी ॲक्शन करून ते कुणालाही काहीही सांगू शकत नसतात. गोल वस्तू असते, त्या गोल वस्तूमध्ये काहीतरी खजिना आहे किंवा काहीतरी महत्त्वाची गोष्ट आहे. आता गोल वस्तू काय? देव्हाऱ्याच्या तर देव्हारा तर चौकोनी आहे, मग देव्हाऱ्याबद्दल नानांना बोलायचं नसतं. मग ही गोल वस्तू म्हणजे आता असते ती म्हणजे रणदिव्यांच्या घरामध्ये असलेली आशीर्वाद बंगल्याच्या मागची असणारी एक पारंपरिक विहीर. आणि आता त्या विहिरीचं काय सत्य असतं, नानांना काय सांगायचं असतं, काहीच कळत नसतं. त्यावरती सौमित्र म्हणतो, नाना मी एक काम करतो, मी जानकी वहिनीची भेट घेतो आणि तुमचं काही म्हणणं असेल ते सांगा, तिला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि तिला आता मी एक नर्स म्हणून या घरात घेऊन येतो. यावरती नाना सांगतात, जानकी वहिनीलाच इकडे आणाय. त्यावरती आता अवंतिका म्हणते, ठीक आहे नाना, मी एक काम करते, आत्ताच्या आत्ता आम्ही दोघंजणं जानकी वहिनीकडे जातो, तिचा पुरा कायापालट करतो आणि कायापालट करून तिला इकडे आणतो, जेणेकरून या घरामध्ये तिला कोणी ओळखूच शकणार नाही, तिला कोणीही या घरामध्ये अडवू शकणार नाही. असं म्हणत आता इकडे ठरवल्याप्रमाणे दोघंजणं जानकीची भेट घेत. जानकीची भेट घेतल्यावरती इकडे आता सांगायला लागतो तिला सौमित्र की वहिनी, मला तुला महत्त्वाचं सांगायचं आहे.
कारण ऐश्वर्या आणि आता इकडे आजीने आता आईचे कान भरले, त्यामुळे ती तुला या सगळ्यामध्ये घरी काही घ्यायला तयार नाही आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे अवंतिका सांगायला लागते, वै आम्ही नानांना विचारलं, नानांना विचारण्याचा बराच प्रयत्न केला की त्यांना काय गोष्ट सांगायची आहे तुम्हाला किंवा त्यांना काय गोष्टीबद्दल तुम्हाला एक्सप्लेनेशन द्यायचं आहे, पण नाना गोल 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 असंच म्हणतायत. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी काय असेल गोल गोल वस्तू अशी काय आहे ज्याच्याबद्दल नाना तुला सांगतायत? यावरती जानकी म्हणते, गोल वस्तू कशाबद्दल नाना बोलतायत? यावरती सौमित्र म्हणतो, आम्ही त्यांना पंखा सांगून झालं, बऱ्याच गोल वस्तू दाखवल्या, किती मोठी गोल वस्तू आहे, किती छोटी गोल वस्तू आहे हे विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांना काही सांगताच येत नाहीये. त्यामुळे मला आता वाटते तू एक काम कर, मी ना आईसोबत आज बोलून घेतो की नानांसाठी मी एक नर्स आणतो आहे नानांची सेवा करण्यासाठी, आणि त्या निमित्ताने मी तुला घेऊन जाईल, म्हणजे तुला नानांच्या इथे येता जाता येईल. आणि आता एकच वेळेमध्ये नानांना सांगायला जमलं नाही, कारण तिकडे ऐश्वर्या आणि आजी असतील ना, तर त्यावेळेला तुला नानांची सतत भेट घेता येईल, म्हणजे दिवसभरात तुला नानांच्या सोबतच राहता येईल. ऋषिकेश दादा जोपर्यंत कामाला जाईल तोपर्यंत तिकडे ये. जानकी म्हणते चालेल, मी या सगळ्यामध्ये ऋषिकेश कामावरती गेले की ताबडतोब तिकडे आता येते आणि आता त्यानंतर मग आपण नानांशी बोलूया. असं म्हटल्यावरती इकडे आता जानकी सौमित्रसोबत न जाता ती आता कपडे चेंज करून नर्सचा वेश घेते. नाना आता इकडे खूप हायपर होतात, कारण इकडे सौमित्रने सांगितलेलं असतं की नाना मी जानकी वहिनीला इथे आता घेऊन येतो आहे या सगळ्यामध्ये नर्स बनवून. मग नाना आता इकडे हायपर होतात, काही खायला नकार देतात, सुमित्राच्या हातून आता टॉवेल झटकतात, वस्तू पाडत जातात. सुमित्रा म्हणते काय झालंय, तुम्हाला काही हवंय का सांगा ना. तितक्यात तिथे अवंतिका येते. सुमित्रा म्हणते बघ ग अवंतिका, हे काही खायला मागत नाहीयेत, काही प्यायला मागत नाहीयेत. यावरती अवंतिका सांगते, आई मला काय वाटतं माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये ना एक नर्स नानांसाठी ठेवली तर हा वॉर्ड बॉय काही कामाचा नाही, नानांचं खाणं पिणं, नानांचं औषध यासाठी आपण जर एखादी नर्स ठेवली तर. यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणायला लागते, पण नर्सचं काय गरज आहे, आपण आहोत ना. अवंतिका म्हणते कसं असतं, ती नर्स प्रोफेशनल असते, प्रोफेशनली ती या सगळ्यामध्ये नानांना व्यवस्थितरित्या आता मात्र हँडल करू शकेल, नानांना व्यवस्थितरित्या ती औषधं देईल. काय वाटते तुम्हाला? सुमित्रा म्हणते ठीक आहे, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर तुम्ही या सगळ्यामध्ये त्या नर्सला घेऊन या.
असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र नर्ससाठी प्रयत्न करायला निघणारच. आता अवंतिका इकडे येऊन त्याला सांगते की सौमित्र चल, आपल्याला जानकी वहिनीला आणायला जायचं आहे. मी आईंना तर सांगितलंय की नर्सला मी आणायला चालले, पण या सगळ्यात अवंतिका म्हणते ऐश्वर्याने काही खोडा घालायला नको. यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, हे बघ आता जर का तुझं आणि आईचं ठरलंय ना तर मात्र ऐश्वर्याला मी मध्ये खोडा घालू देणारच नाही. मी जानकी वहिनीला आणतोय, पण मला धास्ती मात्र इतकीच आहे की या सगळ्यामध्ये जर का आईने किंवा ऐश्वर्याने तिला ओळखलं तर? अवंतिका म्हणते आईंनी ओळखायचं ते नंतरची गोष्ट आहे, आपण ऐश्वर्याला आणि आजींना त्या नर्सपासून लांबच ठेवायला पाहिजे. त्यासाठी तू एक काम कर ना, काहीतरी कारण काढून आजी आणि ऐश्वर्याला पाठव ना कुठेतरी बाहेर देवळात वगैरे. इकडे ऐश्वर्या आलेली असते आणि आता तिच्या रूममध्ये ती चिडचिड करत असते. काय करायचं ह्या यांचं, म्हणजे आता हे अवंतिका आणि आता इकडे दोघं जण जायला कुठे बाहेर मागत पण नाही आहेत. मला या सगळ्यामध्ये नानांना पुन्हा एकदा धमकी द्यायची आहे असा ती विचार करत असताना तिकडे आता सुमित्रा येते. सुमित्रा तिला म्हणते, ऐश्वर्या तू एक काम कर, आईला ना जरा मंदिरात जायचंय, तू तिच्यासोबत जा ना. ऐश्वर्या म्हणते मी? यावरती सुमित्रा म्हणते हो, कारण ना अवंतिका आणि आता माझं थोडंसं काम आहे, अवंतिका आता तिचं काम करतेय आणि माझे थोडे पाय दुखतायत, आईला देवळात जायचंय, तू घेऊन जा. यावरती ऐश्वर्या म्हणते पण आजच काय घाई आहे? यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, अगं आजच्या दिवसाचं महत्त्व आहे, तिला जायचंय देवळात, तुला जमणार आहे का सांग, नाहीतर मी जाते, माझी तब्येत बरी नाहीये म्हणत. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते नाही नाही, देवळात जायला मी कधी नाही म्हणते का, मी निघते ना देवळात जायला. असं म्हणत ऐश्वर्या देवळात जायला तिकडून निघते. ऐश्वर्या देवळात जायला निघते आणि त्यानंतर इकडे आता अवंतिका आणि आता सौमित्राला रान मोकळं मिळतं. मग आता सौमित्र इकडे आता जानकीला घ्यायला येत. मग तो जानकीला फोन करून सांगतो, जानकी वहिनी तू आता वेश बदलून यायला तयार राहा, कारण ना इकडून ह्यांना सगळ्यांना मी बाहेर काढलेलं आहे, या दोघीही जणी बाहेर गेल्यात, तू वेश बदल आणि तयार राहा, मी तुला न्यायला येतोय. मी नानांना आणि आईला सांगितलेलं आहे की नानांसाठी एक नर्स आणण्यात येत आहे. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते ठीक आहे, मी पटकन कपडे घालून तयार होते. असं म्हणत जानकी आपल्याकडे असलेला एक जुना ड्रेस काढते, तो ड्रेस घालते, डोळ्याला काळा चष्मा लावते आणि त्यानंतर ती आता घरात येते. तोपर्यंत सुमित्रा दार उघडते आणि समोर आता एक मुलगी पाहून थोडीशी गडबडते. तोपर्यंत इकडे आता सौमित्राला ती विचारते, काय रे हीच का ती नर्स? यावरती सौमित्र म्हणतो, हो आई, अगं हीच ती नर्स. आता नर्सकडे पाहिल्यावरती प्रथम दर्शनी तरी आता इकडे जानकीला सुमित्रा काही ओळखत नाही, कारण पूर्णपणे जानकीने वेश बदललेला असतो, कपाळाला काळा चष्मा, डोळ्यावरती चष्मा आणि आता इकडे केस वगैरे वेगळेच हेअरस्टाईल, केस सुट्टे सोडून आणि आता ती आलेली असते. त्यामुळे सुमित्रा म्हणते ठीक आहे, तू ना तिला जे काही आहे ते नॉर्मली समजावून सांग, घरातल्या सगळ्या गोष्टी तिला समजावून सांग. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र जानकीला घेऊन आत येत. आता सौमित्र जानकीला आत आणतो, नानांच्या इथे घेऊन येतो. जानकी नानांच्या इथे येते. पूर्णपणे वेश पालटलेल्या जानकीला बघून नानांना धक्काच बसतो. जानकी, जानकी असं नाना बोलायला लागतात, पण इकडे जानकीच्या पुढे त्यांना काहीच बोलता येत नसतं. तोपर्यंत मग सौमित्र रूममध्ये येतो आणि दार लावून घेत. दार लावून घेतल्यावरती नानांना तो सांगायला लागतो, नाना हा पेपर घ्या, या पेपरवरती लिहून काढा, जे काही आहे ते सगळं या पेपरवरती लिहायला काढा. मग नाना आता पेपर घेतात, त्याच्यावरती गोल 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 काहीतरी काढायला लागतात. पण तोपर्यंत इकडे आता नानांना काय म्हणायचं आहे हे काही समजत नसतं. त्याच वेळेला इकडे ऐश्वर्या बाहेर येते. मग त्यानंतर अंतिका आणि आता इकडे सौमित्र हे दोघंजण ऐश्वर्याला अडवण्यासाठी थांबतात. ऐश्वर्या कुठे चाललीस, थांब. ऐश्वर्या म्हणते, मी कुठे जायचं हे तुम्ही नाही ठरवायचं. यावरती इकडे आता लगेचच अवंतिका म्हणायला लागते, हे बघ कुठे जायचं काय जायचं हे मी नाही तुला विचारत आहे, आजी कुठे आहे, तू आजींना घेऊन गेली होतीस ना. यावरती ऐश्वर्या सांगते, आजी येते आहे मागून. अवंतिका म्हणते, अगं पण तुला तर आजींच्या सोबत पाठवलं होतं ना, मग आजींना तिकडेच ठेवून तू एकटी कशी काय आलीस? थांब आता मी आईंनाच सांगते. यावरती ऐश्वर्या म्हणते, तुला काय वाटलं मी आईंना घाबरते का? यावरती अवंतिका म्हणते, पुन्हा विसरलीस वाटते, बोलताना जरा विचार करून बोल, मागच्या वेळेला तुला सांगितलं होतं ना व्हिडिओ कधीही चालू करू शकते मी, त्यामुळे जरा सावकाश. तोपर्यंत जानकी आता नानांचा हात हातात घेते आणि आपल्या डोक्यावरती हात ठेवते. नानांचा हात आपल्या डोक्यावरती ठेवल्यावरती जानकी नानांना सांगायला लागते, नाना सांगा, जे काही खरं आहे ते सांगा, तुम्ही का म्हटलात की मी तुम्हाला ढकलून दिलं? ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये तुम्हाला माझ्या विरुद्ध भडकवलं का? काय धमकी दिली तिने? मला मारण्याची धमकी दिली का? नाना, मला मारण्याच्या धमकीला तुम्ही भीक घालू नका, मला काहीही होणार नाहीये. या सगळ्यामध्ये तुम्ही खरं बोलणं महत्त्वाचं आहे. असं म्हणत जानकी नानांना या सगळ्यामध्ये सतत प्रश्न विचारून काय खरं काय खोटं हे सगळं जाणण्याचा प्रयत्न करत असते. पण नाना काही केल्या काही बोलतच नसतात, कारण त्यांना ओवीची भीती वाटत असते. मग जानकीची शपथ घेतल्यावरती नाना ओवी ओवी हे शब्द बोलतात. जानकीला समजतं की नानांना या सगळ्यामध्ये ओवीची धमकी दिलेली आहे. मग जानकी सांगते, नाना मी तुम्हाला वचन देते की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या ओवीचं काहीही बिघडवू शकणार नाही, मी असेपर्यंत ऐश्वर्या काहीही करू शकणार नाही. आता हे सगळं चालू असताना इकडे आता बाहेर सुमित्रा येऊन उभी राहिलेली असते. सुमित्राला कळत नाही की नर्सने दार का लावलेलं आहे.
आता सुमित्रा बाहेर असते, पण नानांनी आता इकडे ऐश्वर्याने ढकललं ढकललं हे कबूल केलेलं असतं आणि त्याच वेळेला सुमित्रा दार उघडते. सुमित्रा दार उघडते आणि नानांचं वाक्य ऐकते, ओवीला मारण्याची धमकी आणि ऐश्वर्याने ढकललं. तोपर्यंत सौमित्र येतो. आता एक एक गोष्टी अशा आरशासारख्या लख्ख व्हायला लागलेल्या असतात. सुमित्रासमोर सत्य आलेलं आहे. सुमित्राची अक्कल ठिकाणावरती आलेली आहे. जानकी नाना सौमित्रने प्लॅन केलाय. आता पाहणं बाकी आहे की नानांनी कोणतं गोल रहस्य जानकीला सांगायला बोलवलंय आणि हे जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होणार.